नमस्कार, तुम्ही ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा हे यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ही तारीख, हा दिवस मिनी मंत्रालय म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे आता दोनच दिवस उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिल्लक राहिलेले आहेत आणि त्यामुळं इच्छुक उमेदवारांची ते ज्या त्यांना ज्या प पक्षाकडून उमेदवारी लढवायची आहे त्या पक्षाच्या नेत्यांची दारं झि उंबरठे झिंजवत आहेत आणि नेत्यांच्या सतत संपर्कात राहत आहेत. परंतु नेत्यांपुढंही अनेक प्रश्न आहेत. त्यात आपण स्वतंत्र आपल्या पक्षानं स्वतंत्र लढायचं का कोणाशी युती किंवा आघाडी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळं अजून शेवटचे दोन दिवस राहिले असले तरी कोणाही उमेदवाराला अधिकृत पक्षानं ए बी फॉर्म दिलेला नाही. धाराशिव जिल्ह्यातील पंचावन्न जिल्हा परिषद गट आणि एकशे दहा गणाच्या गणाची निवडणूक होणार आहे. आज निवडणूक अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यापासून आज तशा अर्थानं तिसऱ्या दिवशी उमेदवारी अर्ज आलेले आहे आणि त्यात धाराशिव तालुक्यात जे बारा जिल्हा परिषद गट आहेत आणि चोवीस पंचायत समिती गण आहेत, त्यात जिल्हा परिषद गटासाठी दोन तर पंचायत समितीच्या चोवीस गटापैकी कुठल्या याच्यात दोनच गणासाठी अर्ज आज दाखल केलेला आहे. तिकडं कळंबमध्ये आठ जिल्हा परिषद गट आहेत आणि सोळा पंचायत समितीचे ग गण आहेत. त्यात फक्त इटकूर आणि नायगाव हे दोन पुरुषांसाठी खुले मतदारसंघ आहेत आणि उर्वरित सहा पैमध्ये महिला राखीव, महिला खुला राखीव, महिला अनुसूचित जाती राखीव, महिला ओबीसी राखीव असे गट आहेत. कळंबमधील मोहा गटात तीन महिलांनी उमेदवारी अर्ज केला केलेला आहे. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाकडून एक आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून एक असे तीन अर्ज मोहा गटात दाखल झालेले आहेत. नायगाव हा पुरुषांसाठी खुल्या मतदारसंघात सहा जणांनी आपली उमेदवारी अर्ज केले आहे. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चार जणांनी, भाजपच्या एकानं, तर पत्रकार असलेल्या नरसिंग खिचडे यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. इटकूर हाही पुरुषांसाठी खुला गट आहे. या गटात पण आज दोन अर्ज दाखल करण्यात आले. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक तर भाजपकडून एकानं अर्ज दाखल केलेला आहे. गणाचं बघितलं तर एकूण म्हणजे एकूण जिल्हा परिषद गटात दहा उमेदवारांनी आत्तापर्यंत म्हणजे आज साय दुपारी साडेतीनपर्यंत तीनपर्यंत दहा उमेदवारांनी अकरा उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. तर सोळा गणापैकी काही गणात सात उमेदवारांनी आठ उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. पंचायत समिती गणात ज जवळा गणातून दोन जणांनी अर्ज भरलेले असून एक शिवसेना शिंदे पक्षाकडून एक आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एक अर्ज दाखल झालेला आहे. नायगाव गणात तीन अर्ज आलेले आहेत. त्यात ते तिन्ही अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आहेत. मोहा गणात एक अर्ज आला आहे आणि तो अर्ज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भरण्यात आलेला आहे. तर मसाखंडेश्वरी या गणात दोन अर्ज आलेले आहेत. त्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचा एक आणि अपक्ष एक. शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं जर आपल्याला ए बी फॉर्म नाही दिला तर त्याच उमेदवारानं आपला अर्ज अपक्ष म्हणून भरलेला आहे. उद्याही अनेक जण असंच करतील, एक पक्षाकडून आणि एक अपक्ष अर्ज ते भरतील आणि उद्या मोठ्या संख्येनं अर्ज भरले जातील असं दिसतंय. तिकडं <clears throat> वाशीमधून पण काही अर्ज आलेले आहेत, परंतु त्याची माहिती जिल्हा निवडणूक विभागाकडं संध्याकाळी सातपर्यंत पण प्राप्त झालेली नव्हती. त्यामुळं संपूर्ण जिल्ह्यात जे पंचावन्न जिल्हा परिषद गट आहे त्या पंचावन्न गटात आणि एकशे दहा पंचायत समिती गणात किती अर्ज दाखल झाले, आज दाखल झाले त्याची माहिती पूर्ण माहिती उपलब्ध झालेली नाही. इकडं आज माजी मंत्री आणि परांडा भूमवाशीचे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार तानाजी सावंत जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. आज त्यांनी सोनारी येथे भैरवनाथाचं दर्शन घेतलं आणि परांडा तालुक्यातील आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याची, त्यांच्या स्वतःच्या समर्थकांची पण बैठक घेतल्याचं वृत्त आहे. इकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतेमंडळीची खासदार कार्यालयात बैठक झाल्याचं कळत आहे. भाजपनं परत जवळपास पंचावन्न गट आणि एकशे दहा पंचायत समिती गणात आपले उमेदवार उभे करण्याच्या दृष्टीनं हालचाली सुरू केल्या आहेत. त्यांनी सुरुवात पहिला सर्वे केलेला होता, पण तो सर्वे झाल्यानंतर आता दुसरा सर्वेला त्यांनी सुरुवात केली असून उद्या सकाळपर्यंत सर्वेचा रिपोर्ट पण भाजपच्या पक्षश्रेष्ठीकडे येईल. त्यानंतरच मग कुठल्या गटात कोणाला उमेदवारीचा ए बी फॉर्म द्यायचा आणि कोण कोणत्या गटात कोण आपला उमेदवार असेल त्याला ए बी फॉर्म द्यायचा हे त्यांचं निश्चित होईल. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची जिल्हाध्यक्ष प्रताप पाटील हे इच्छुक उमेदवारांच्या संपर्कात आहेत. त्यांचाही उद्या दुपारपर्यंत किंवा परवा सकाळपर्यंत निर्णय होईल असंच दिसतंय. अजित पवार गटाकडून काही तशी म्हणावी तशी हालचाल दिसत नाही. काँग्रेसकडून पण इच्छुकांशी संपर्क साधण्याचं काम सुरू आहे. साधारणतः एकंदरीत अर्ज जे जेवढे विक्री झाले आहे त्या प्रमाणात बघितलं तर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या गटात किमान आठ ते जास्तीत जास्त दहा आणि गणात सहा ते आठच्या दरम्यान सरासरी उमेदवारी अर्ज दाखल होतील असंच चित्र आहे. आणि मग ज्यावेळेस छान अर्जाची छाननी होईल आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा दि शेवटचा दिवस असेल त्याच दिवशी किती रंगी लढती कुठ होतील याचं चित्र स्पष्ट होईल असंच एकंदरीत वातावरण आहे तसं दिसतंय. महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिकेचा निवडणुकीचा निकाल लागला असून कदाचित येत्या गुरुवारी महापौरच्या आरक्षणाची सोडत निघेल असं वृ सूत्र सांगत आहे. परंतु काहींच्या मते ज्यावेळेस मुख्यमंत्री दावोसहून परत महाराष्ट्र मुंबईत येतील त्याच दिवशी आरक्षण सोडत निघेल असं सांगितलं जाते. या आरक्षण सोडतीकडं एकोणतीसही महापालिकेतील नव नवनिर्वाचित नगरसेवकांचं लक्ष असणार आहे. आता फक्त बावीस नगरपालिकेतच सरळ सरळ कोण सत्तेवर येईल याचं चित्र स्पष्ट आहे. मात्र सात महानगर सात महानगरपालिकेत आमदारांची फोडाफोडी, आमदाराची खरेदी विक्री आणि कोणाशी सख्खे साधायचं, कोणाशी मैत्रीत्व करायचं यावरच तिथं कोण कोणाच्या कोणत्या पक्षाची सत्ता येईल आणि कोण महापौरपदी बसेल हे स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं एक दिसून आलं की ठाण्यात जे की एकनाथ मुख उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गड मानला जातो, त्या ठाण्यात जिथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं निवासस्थान, स्वतःचं घर आहे, त्या तिथला जो ठाणे महापालिकेचा प्रभाग आहे त्या प्रभागातून एकनाथ शिंदे यां यांना चपराकच दिली आहे. त्या प्रभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अगदी नवखा उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून आलेला आहे. इकडं नांदेडमध्ये पण असाच किस्सा घडला आहे. नांदेडमध्ये माजी मुख्यमं मुख्यमंत्री अशोक शिंदे अशोक चव्हाण आणि विद्यमान खासदार असलेल्या अशोक चव्हाण यांचं जिथं भाग निवासस्थान आहे त्या प्रभागातून काँग्रेसचा टेम्पो ड्रायव्हर असणारा उमेदवार नगरसेवक म्हणून निवडून आला आहे. हे पण याचंसुद्धा चिंतन अशोक चव्हाण यांनी करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. पण आता इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.